नमस्कार भावांनो, उद्या होणार पुसेगाव हिंदकेसरीचा रणसंग्राम. मित्रांनो, मी या व्हिडिओमार्फत चार टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे. एक घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे, पिस्टनचा पैरा कोणासोबत आहे, अर्जुनचा पैरा कोणासोबत आहे, ओगलेवाडी तेजाचा पैरा कोणासोबत आहे, हे आपण चार टॉप नंदींचे पैरे एकाच व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, थोड्या वेळातच पुसेगाव हिंदकेसरी मैदान म्हणजे जणू काही वर्ल्ड कपच. या वर्ल्ड कपला लॉट्स आणि गट चिठ्ठी निघायला थोड्या वेळातच सुरुवात होत आहे. तुम्ही बघू शकताय, हा जो बॅनर टाकला, या बॅनरवर बघू शकताय, भारतातील मानाचे पहिले हिंदकेसरीचं मैदान लॉट्स गट चिठ्ठी गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी एक नंतर थेट प्रक्षेपण तुम्ही बघू शकता. एस टी सी लाईव्ह आहे, पी थ्री लाईव्ह आहे, खिल्लार आहे, असे पाच चॅनलवर लाईव्ह असणार आहे. थोड्या वेळातच चालू होईल. असो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे चालू आहे, आपले पैरे कोणाच्या कोणासोबत. तर बरेच जण विचारते घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा असणार आहे अर्जुनसोबत. अर्जुन आणि घरनिकीचा राजा ही टॉपची जोडी उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. घरनिकीचा राजा गेल्या वर्षीचा पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी आहे आणि अर्जुन देखील एक टॉपचाच नंदी आहे. त्यामुळे अर्जुन आणि घरनिकीचे राजा एक ही टॉपचीच जोडी जमलेली आहे उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी. तसेच मित्रांनो, बरेच जण विचारते की पिस्टनचा पैरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, पिस्टन बावीस अकराचा पैरा असणार आहे. मला मला आत्ता माहिती मिळालेली आहे की पिस्टन बावीस अकराचा पैरा ओगलेवाडीचा तेजा, ओगलेवाडीचा तेजा आणि पिस्टन बावीस अकरा ही उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दोन टॉप जोड्या सांगितलेल्या आहेत, एक अर्जुन आणि घरनिकीचा राजा आणि पिस्टन आणि ओगलेवाडीचा तेजा उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेल्या. आणि थोड्या वेळात तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण बघा मित्रांनो, लॉट्स निघणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.